तर राज्य निवडणूक आयोगाचं खर्चाचं तपशील जाहीर झालंय. आयोग म्हणतोय दीडशे रुपयांतच जेवा. महापालिका निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना राज्य निवडणूक आयोगानं महापालिका निहाय नऊ ते पंधरा लाख रुपये खर्च मर्यादा दिली आहे. निवडणूक आयोगानं बृहन्मुंबई आणि अ वर्गातील पुणे आणि नागपूर महानगरपालिका क्षेत्रात उमेदवारांना केवळ पंधरा लाख रुपये खर्च मर्यादा घातली आहे. ब वर्गातील पिंपरी चिंचवड, नाशिक आणि ठाणे महापालिकेत तेरा लाख, तर क वर्गातील कल्याण डोंबिवलीत, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, वसई विरारसाठी अकरा लाख, तर ड वर्गातील महानगरपालिका क्षेत्रात नऊ लाख रुपये खर्च मर्यादा घातलेली आहे. Rahul Kulkarni आपले प्रतिनि आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुलजी, आपण जर पाहिलं तर सगळीकडे खर्च मर्यादा खरं तर लावून देण्यात आलेली आहे. नेमकं याचं काय कारण असावं आणि खर्च मर्यादा लावल्यावरती निवडणुकांवरती त्याचा कसा परिणाम होईल, सकारात्मक की नकारात्मक?
हे बघा, सगळी गंमतच आहे. म्हणजे निवडणूक आयोगाला असं वाटतं की आपण जी खर्च मर्यादा घालून देतो त्याच्यातच खर्च त्यांनी करावा आणि किमान आम्ही एवढी मर्यादा घालून देतो म्हणून तो खर्चाचे आकडे तरी कमी राहतात. पण त्याच्यात काय होतं की वास्तवापासून आपण किती दूर गेलेलो आहोत हेही निवडणूक आयोगाला लक्षात येत नाही. दहा रुपयाला चहा ठीक आहे, जर घाऊक पद्धतीने मिळ तुम्ही दिला तर दहा रुपयाला मिळतो, पण वडापाव आठ रुपयाला, आणखीन अशा सगळ्या गोष्टीची गोळाबेरीज करून निवडणूक आयोग म्हणते की तुम्ही व्हेजिटेरियन जेवण दीडशे रुपयामध्ये घ्या आणि नॉनव्हेजचं जेवण अडीचशे रुपयामध्ये घ्या. आणि ठीक आहे, तेही आपण असं म्हणू की घाऊक पद्धतीने सांगितल्यानंतर ते होईल, पण हे जे खर्चाचे आकडे दिलेत ना, म्हणजे ड वर्गमध्ये नऊ लाख रुपयापासून मग त्याच्या वर्गवारीनुसार नऊ, तेरा, पंधरा अशा वर्गवारीमुळं हे सगळं खर्चाचं जे तपशील आहे ते खरोखरच निवडणूक आयोग म्हणतं त्याप्रमाणे पाळणं शक्य आहे का? तर ते शक्य नाहीये. कारण आत्ताच पुण्यात आपण सकाळी बातमी ब्रेक केली की पुण्यामध्ये लोक मलेशियाला पाठवायला लागलेत मतदारांना.
हम्म, हम्म.
आता मलेशियाला पाठव, कोणी अकरा गुंठ्याचे प्लॉट काढले, त्या प्लॉटची लॉटरी काढणार आहेत, अनेक जणांनी साड्या आणल्यात सुरतेवरून. असे असंख्य गोष्टी आहेत की ज्या निवडणूक आयोगाच्या खर्चाच्या तपशिलाच्या बाहेर आहेत. पण आता ठीक आहे, निवडणूक आयोगाने आज खर्चाचे तपशील जाहीर केलेत आणि एक सांगायला पाहिजे की ह्या खर्चाच्या आतच तुम्हाला सगळा पुढच्या एकोणीस दिवसाचा प्रचाराचा भाग उरकायचा आहे. झेंडे घेण्यापासून ते फलक दाखवण्यापर्यंत, ते सगळे प्रचार सभा आयोजित करण्यापर्यंत. प्रश्न फक्त एवढाच आहे की ह्या खर्चाच्या तपशिलाची जी निवडणूक आयोगानं स्वतःसाठी केलेली मांडणी आहे आणि वास्तव याच्यात कितीतरी मोठं अंतर आहे.
हम्म. अर्थातच राहुलजी, नेमकं खर्चाची मर्यादा काय दिलेली आणि खर्च किती होतो यात तफावत तर असतेच आणि प्रत्येक निवडणुकीत हे निदर्शनास आलेलं आहे, म्हणून हा नियम कितपत पाळला जातो हे पाहणं खरं तर महत्त्वाचं असणार आहे आणि त्यावरती सुद्धा आपण ट्रॅक करणं गरजेचं आहे. ते करत राहू. तुर्तास धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिलीत.